नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खापा शहरात हिंदू मुस्लिम ऐक्याचा मोहरम सण उत्साहाने साजरा. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील खापा येथे मोहरम सण मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. मोहरम हा सण हजरत मोहम्मद पैगंबर यांचे नातू हजरत इमाम हसन हुसेन यांच्या शहादतमध्ये शहीद साजरा केला जातो. जितके मुस्लिम बांधव मोहरम या सणाला मानतात, तितकेच हिंदू बांधव सुद्धा मोहरम साजरा करतात. खापा येथे सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधव एकत्र येऊन मोहरम सण साजरा करतात. खापा येथे मुस्लिम व हिंदू यांच्यातील असलेली एकता यामधून दिसून येते. मोहरम हा इस्लामी नववर्षाचा पहिला महिना असून मोहरमच्या एक तारखेपासून या सणाला सुरुवात होत असून मोहरमची नऊ व दहा तारीख अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मोहरमच्या नऊ तारखेला सोळा जुलै दोन हजार चोवीस खापा येथे मस्जिदमध्ये मिलाद झाली आणि खापा मस्जिदचे शाही इमाम मकसूद आलम यांनी सर्वांसाठी दुआ केली. मोहरमच्या दहा तारखेला सतरा जुलै दोन हजार चोवीस बँक ऑफ बडोदा बाजार चौक येथे नवयुवकांच्या वतीने सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. मोहरम निमित्त इमरान सय्यद, युनुस कुरेशी, शाहनवाज शेख, सईद कुरेशी, अफसर छवारे, मस्तान कुरेशी, अफसर शेख, फैजान शेख, आशिक पठाण, अझरुद्दीन शेख, सोहेल शेख, शमशेर कुरेशी, रमजान कुरेशी, अहेफाज कुरेशी, मोहसिन पठाण, रशीद शेख, अयान शेख, अफरोज शेख, तोसिफ शेख, साजिद शेख, मकसूद शेख व समस्त शहरवासियांनी आयोजनासाठी सहकार्य केले. खापा ठाणेदार सुनील दहिभाते यांच्या मार्गदर्शनात पोलिसांनी चोख बंदोबस्त तैनात करून सुव्यवस्था ठेवली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुका ची रिपोर्टर.